नमस्कार, Shree Swami Samarth. आर्थिक राशी भविष्यात यावर्षी गुरु, शनी आणि राहू केतू यांच्या संक्रमणाचा प्रभाव ठळकपणे दिसेल. गुरु यावर्षी वृषभ राशीत प्रवेश करेल, तर राहू वर्षभर मीन राशीत, शनी महाराज वर्षभर कुंभ राशीत प्रवास करताना आपले शुभ प्रभाव दाखवणार आहेत. अशा तऱ्हेने यंदा गुरुच्या शुभ प्रभावामुळे मिथुन आणि धनुराशीसह सात राशीच्या लोकांना आर्थिक बाबतीत मोठे यश मिळेल. सिंह आणि वृश्चिक राशीच्या लोकांना नोकरीत पदोन्नती मिळण्याची शक्यता आहे. चला तर ज्योतिषांच्या मते तुमच्यासाठी दोन हजार चोवीस दोन हजार चोवीसचे आर्थिक आणि करिअर राशी भविष्य कसे असेल ते जाणून घेऊयात. मेष राशीच्या लोकांसाठी दोन हजार चोवीस हे वर्ष आर्थिक बाबतीत शुभ असेल. एका पाठोपाठ एक आर्थिक स्थिती उपलब्ध होणार असून यावर्षी तुम्हाला शुभ परिणाम दिसू लागतील आणि धनलाभाची स्थिती बनेल. कुटुंबाचे सुख पूर्ण वर्षभर राहील आणि कुटुंबासोबत तुमचा वेळ घालवण्यास तुम्ही प्राधान्य द्याल. यावर्षी सहलीला जायचा विचार करत असाल तर तसे नियोजन पूर्ण करावे लागेल, तरच सफलता मिळेल. तब्येतीच्या बाबतीत हळूहळू सुधारणा होईल. प्रेमसंबंधाच्या बाबतीत चर्चेच्या माध्यमातून मार्ग काढल्यास सगळे उत्तम होणार आहे. मीपणा सोडून दिला तर सगळे चांगले परिणाम दिसून येतील. मित्र आणि नातेवाईकांकडून जी मदत मिळेल त्यातून तुमच्या जीवनात सुखसमृद्धीचे दरवाजे उघडतील. वर्षाच्या सुरुवातीला जीवनाची नवीन सुरुवात होणार असून ती जीवनात नवा आनंद घेऊन येणार आहे. वृषभ राशीच्या लोकांना येणारे वर्ष आर्थिक आणि करिअरच्या बाबतीत उत्तम असेल. तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये उत्तम स्थिती दिसते आहे. महिला वर्गाच्या सहयोगामध्ये प्रोजेक्ट वेळेवर पूर्ण होतील. तुम्ही जर सर्जनशील कार्याशी जोडले गेले असाल तर तुमच्यासाठी हे वर्ष शुभ आहे. आर्थिक बाबतीत तुम्ही पैशाची बचत करू शकाल, ज्याचा फायदा तुम्हाला भविष्यात होणार आहे. तब्येतीची खास काळजी घ्यायला हवी. घरात कोणी आजारी व्यक्ती असेल तर त्यांची तब्येत सुधारेल. कुटुंबात मुलाकडून किंवा कोणत्या घटनेमुळे तुमचे मन दुःखी होऊ शकते. या वर्षातील प्रथम आणि शेवट तीन महिन्यात शुभ संकेत आहेत. वर्षाच्या मध्यवर्ती कालावधीत नुकसान होण्याची शक्यता आहे, त्यामुळे गुंतवणूक करताना विचारपूर्वक करा.
मिथुन राशीच्या लोकांसाठी हे वर्ष आर्थिक बाबतीत एक उत्तम वर्ष आहे. धनलाभाचे कित्येक अनुभव येतील. आर्थिक स्थिती मजबूत करण्यासाठी कित्येक वेळा प्रवास कराल, जो आपल्यासाठी सफलता घेऊन येईल. यावर्षी कित्येक वेळा केलेला प्रवास सफल असेल. तब्येतीच्या दृष्टीनेही हे वर्ष उत्तम आहे. यावर्षी आपण आरोग्याचा प्लॅन खरेदी करू शकता. परिवारामध्ये एकजूट असेल तर बातचीत मात्र साधारण असेल. यावर्षी आपापसातील प्रेम वाढेल. यावर्षी मोठ्यांचा आशीर्वाद, जीवनात सुखसमृद्धीचे योग आहेत. प्रवासामध्ये कोणत्या तरी बातमीमुळे तुमचे मन दुःखी होऊ शकते. नव्या वर्षात तुम्ही तुमच्या व्यवहार कुशलतेवर काहीतरी मिळवण्यासाठी सक्षम असाल. या पूर्ण वर्षामध्ये सुखद अनुभव तुम्हाला येतील. कर्क राशीच्या लोकांसाठी हे वर्ष खूप बदल घेऊन येईल. तसेच तुमची कार्यशैली देखील बदलणार आहे. कदाचित हा नवीन बदल तुम्हाला तुमच्या जीवनात एक वेगळ्या टप्प्याकडे घेऊन जाणार आहे. एक मात्र आहे, हे बदल हळूहळू होतील. आर्थिक बाबतीमध्ये हे वर्ष शुभ आहे. तुमच्या गुंतवणुकीतून फायदे समजतील आणि तुम्ही आनंदी व्हाल. कुटुंबामध्ये ज्येष्ठांचा आशीर्वाद असेल. ज्याची स्थिती आर्थिक मजबूत आहे अशा व्यक्तींकडून तुम्हाला मदत मिळेल. यावर्षी प्रवासात तुम्हाला नवे अनुभव येतील, तसेच प्रवासही सफल होईल. यावर्षी कोणतेही महत्त्वपूर्ण निर्णय घेताना तुमच्या मनाचा विचार करा. भावनात्मकदृष्ट्या मजबूत राहिलात तर जीवनात सुखशांती येईल. वर्षातील पहिल्या आणि तिसऱ्या महिन्यात शुभ संकेत दिसतायत. वर्षाच्या शेवटी कोणत्या तरी घटनेमुळे तुमचे मन दुःखी होऊ शकते, पण तुम्ही धैर्य आणि संयम सोडू नका. सिंह राशीच्या लोकांसाठी हे आर्थिक वर्ष खूपच छान आहे. धनलाभाचे नवीन मार्ग खुले होणार आहेत. यावर्षी केलेली गुंतवणूक तुमच्यासाठी लाभदायक होणार आहे. त्यामुळे तुमच्या संपत्तीमध्ये वाढ होईल. एका महिलेकडून तुम्हाला मदत मिळेल. कार्यक्षेत्रात बढती मिळणार आहे. म्हणजेच हे वर्ष तुमच्यासाठी लाभदायक आहे. प्रवासाचे प्रसंग येतील, पण त्यातूनही तुम्हाला लाभच होणार आहे. तसेच प्रवास आरामदायक असेल. यावर्षी तुम्ही तब्येत चांगली ठेवू शकाल. कुटुंबाच्या बाबतीत स्थिती सामान्य असणार आहे. आपल्या मनाचे ऐका आणि मगच निर्णय घ्या. कोर्ट कचेरीत निकाल तुमच्या बाजूने लागणार आहे. या वर्षाच्या तिसऱ्या महिन्यात शुभफळ मिळणार असून तुमचा मान सन्मानही वाढेल.
कन्या राशीच्या लोकांसाठी नोकरीत प्रगतीचा काळ दिसतो आहे. हळूहळू परिस्थितीमध्ये सुधारणा होत जाईल. तुम्ही तुमचा प्रकल्प वेळेत पूर्ण करण्यास सक्षम असाल आणि त्यामध्ये तुम्ही सफल व्हाल. यावर्षी तुम्ही केलेल्या प्रवासामधून तुम्हाला यश मिळेल. तसेच प्रवास सुखकर होणार आहे. वैवाहिक कार्यक्रमात भाग घेण्यासाठी प्रवास करावा लागेल. इतरांबरोबर कोणत्या तरी कारणावरून वाद होऊ शकतो, पण तुम्ही शांत राहा. खर्च यावर्षी अधिक वाढतील. त्याचबरोबर नवीन प्रकल्पात अधिक खर्च होताना दिसेल. थोडा ताणतणाव जाणवेल, पण शुभलाभ दिसतो आहे. तूळ राशीच्या लोकांसाठी येणाऱ्या वर्षामध्ये कुटुंबात सुखसमृद्धीचे, आनंदाचे अनेक प्रसंग येणार आहेत. त्यामुळे तुमचे मन प्रसन्न होईल. महिला वर्गाला कुटुंबात मोठा मान सन्मान मिळणार आहे. कार्यक्षेत्रात हळूहळू सुधारणा होतील. आर्थिक बाबतीत काही गोष्टींचा सामना करावा लागेल. धनलाभाची स्थिती दिसत आहे. यावर्षी प्रवासाच्या माध्यमातून चांगले परिणाम समोर येतील. काही प्रवासाच्या दरम्यान मान सन्मानही वाढेल. आरोग्याच्या दृष्टीने थोडा त्रास होऊ शकतो. वेळोवेळी वैद्यकीय सल्ला घ्या. परिवारामध्ये एखाद्या ज्येष्ठाच्या प्रकृतीमुळे मन दुःखी होऊ शकते. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी येणारे वर्ष करिअर आणि व्यवसायाच्या दृष्टीने अतिशय उत्तम आहे. कार्यक्षेत्रामध्ये प्रगती होईल. तुमचे प्रोजेक्ट वेळेत पूर्ण होतील. क्रिएटिव्हिटीच्या माध्यमातून अधिक सफलता यावर्षी मिळेल. यावर्षी प्रवासाच्या माध्यमातून शुभ परिणाम समोर येतील आणि प्रवासही सुखकर होणार आहे. आर्थिक खर्च अधिक होऊ शकतो. तुमच्या गुंतवणुकीकडे लक्ष देणे जरुरी आहे. कुटुंबात कोणत्या तरी कारणामुळे असमंजस होऊ शकते. स्पष्टवक्तेपणामुळे तुमची गोष्ट स्पष्ट करण्यापूर्वी थोडा विचार करून बोलले पाहिजे, नाहीतर तुमच्या तोंडातून निघालेल्या वाईट शब्दांमुळे तुमच्या प्रियजनांना धक्का बसू शकतो. यावर्षी ज्येष्ठांचे आशीर्वाद तुमच्या जीवनात सुखसमृद्धी घेऊन येतील. धनु राशीच्या लोकांसाठी हे वर्ष उत्तम असेल. आर्थिक बाबतीत सधन असलेल्या महिलेची यावर्षी तुम्हाला मदत मिळणार आहे. नोकरीत थोडेसे रिलॅक्स व्हायला शिकाल. यावर्षी तुमच्या प्रकल्पात बदल होऊन एका नवीन कार्यशैलीमध्ये जीवनात वाटचाल होणार आहे. आर्थिक आघाडीमध्ये यावर्षीच्या उत्तरार्धात अचानक धनलाभाचे प्रसंग येतील आणि गुंतवणुकीतूनही चांगला फायदा होईल. जागा खरेदी तसेच कौटुंबिक खर्च वाढणार आहे. कुटुंबात सुखसमृद्धीसाठी यावर्षी आपल्याला खास लक्ष द्यायला हवे. यावर्षी प्रवासादरम्यान तुम्हाला खूप अस्वस्थ वाटेल. हे वर्ष जीवनात पुढे जाणारे वर्ष असेल.
भलेही प्रवासामध्ये तुम्हाला अस्वस्थ वाटेल, पण प्रवासादरम्यान तुमची नवीन लोकांबरोबर झालेली ओळख तुमच्या जीवनात चांगली लाभदायक गोष्टी घेऊन येतील. मकर राशीच्या लोकांना हे वर्ष धनसंपत्तीच्या बाबतीत सुखदायक आणि लाभदायक आहे. गुंतवणुकीतून चांगले परिणाम समोर येतील. तुमची आर्थिक स्थिती सांभाळायला तुम्ही सक्षम असाल. युवा पिढी पुढे घेऊन तुम्हाला मदत करेल. व्यवसायात भागीदारीत आलेले कार्य तुमच्यासाठी शुभ परिणाम घेऊन येईल. पण कोणत्या तरी एका प्रकल्पामुळे तुमचे मन दुःखी होऊ शकते. कोणत्याही कारणाने वाद अथवा तणाव असेल तर त्याचा थेट परिणाम तब्येतीवर पडू शकतो. यावर्षी प्रवास थोडा कठीण होऊ शकतो. प्रवासादरम्यान अडचणीही येऊ शकतात. तरी पूर्ण वर्षभर तुम्हाला प्रियजनांचा सहवास प्राप्त होईल. कुंभ राशीच्या लोकांसाठी धनसंपत्तीच्या बाबतीत एक उत्तम वर्ष आहे. जीवनात सुखसमृद्धीचे शुभसंयोग दिसून येतील. नोकरी किंवा व्यवसायात कोणत्या तरी दोन प्रकल्पांमध्ये आकर्षक निकाल येईल. आर्थिक दृष्टिकोनातून वेळ अनुकूल आहे. यावर्षी धनलाभ होईल. धनवृद्धीचे कित्येक क्षण संपूर्ण वर्षभर तुम्हाला पाहायला मिळतील. तुमच्या परिवाराबरोबर सुखद वेळ व्यतीत कराल. यावर्षी केलेल्या प्रवासामुळे शुभ परिणाम समोर येतील. त्यामुळे अगदी आनंदी मूड असेल. यावर्षी पितृतुल्य वयाच्या व्यक्तींमुळे मन दुःखी होऊ शकते. पहिल्या तीन महिन्यातच भावनात्मकदृष्ट्या कष्ट घ्यावे लागतील, परंतु नंतरचा काळ सुखाचा आहे. मीन राशीच्या लोकांसाठी दोन हजार चोवीस हे वर्ष सुखद आहे. यावर्षीची तुमची सुरुवात सुखद बातमीने होणार आहे. हे वर्ष नवीन प्रकल्प सुरू करण्यासाठी उत्तम आहे. महिला वर्गाच्या मदतीने आर्थिक क्षेत्रामध्ये धनसंपत्तीची वृद्धी होणार आहे. तुमची आई किंवा आईच्या वयाची महिला तुम्हाला आर्थिक मदत करेल. त्याचा भविष्यात मोठा लाभ होणार आहे. कुटुंबासोबत चांगला वेळ व्यतीत होणार आहे. त्यामुळे घरात आनंदाचे वातावरण असेल. यावर्षी केलेल्या प्रवासामुळे शुभ संकेत दिसून येतील. यावर्षी कोणता तरी नवीन प्रकल्प तुम्ही सुरू करू शकता. नोकरीत कोणत्या तरी चांगल्या ठिकाणी बदली होण्याची तुमची इच्छा पूर्ण होईल. मित्रांनो, दोन हजार चोवीस साली तुमच्या राशीफलानुसार तुम्हाला हे वर्ष कसे जाणार आहे याबद्दल माहिती सांगण्याचा प्रयत्न मी या व्हिडिओद्वारे केला आहे. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया खाली कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. धन्यवाद.